श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या तुमच्या सर्वांना सुंदर अशा शुभेच्छा. तर आजच्या दिवसाची माझी अशी सुरुवात झाली की लाल भोपळ्याच्या भाजीपासून. आमच्या अहोंच्या डब्यांना मला करायची होती लाल भोपळ्याची भाजी. छान असा त्यांनी मार्केटमधून लाल भोपळा आणलेला होता. लाल भोपळा मी छान असा स्वच्छ धुवून वरचे छिलके काढून घेतले. त्याच्यानंतर त्याला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून देखील घेतलं. एका साईडला कढई गरम व्हायला ठेवली, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, तेल गरम व्हायला टाकून मोहरी, जिरे छान असे तडतडू दिले. त्याच्यानंतर मला घालायची होती हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा मी त्याच्यामध्ये घातली. थोडीशी कढीपत्ता चवीपुरता घातला आणि मस्त असं मी हे बघा आपलं पाहू शकता तुम्ही, मिरची मोहरी सगळं तडतडत आहे छान असं. आणि मस्त असं तडतडल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ आणि हळद घालायची होती आणि छान अशी भोपळ्याची भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची होती. मस्त असा एक बारीक कट केलेला कांदा मी हे सगळं परतल्याच्या नंतर घातला आणि तोसुद्धा छान असा परतून घेतला. कांदा परतेपर्यंत मस्त असं मी व्यवस्थित असं हलवून घेतलं होतं. भोपळ्याचे पीससुद्धा छान असे माझे चाललेले होते. कांदा परतेपर्यंत करायचं काम चाललं होतं. मग कांदा परतत आल्याच्यानंतर मी घातली चवीपुरती थोडीशी हळद आणि म्हटलं चला आता भोपळ्याचे पीस आपले कटवून झालेले आहेत तयार, चला आता तेही देखील घालून घेऊया. चवीपुरतं मीठ आणि हळद घातली. ह्या भाजीत फार काही नाही जास्त घातलं, साधी आणि सोपी रेसिपी. म्हटलं चला झटपट होणारी भाजी. भोपळा म्हणजे फार पौष्टिक असतो. लाल भोपळ्याचे पीस असे मी चौकोनी करून घेतले पनीरच्या पीसासारखे आणि छान असं मी त्या मसाल्यामध्ये भोपळा घालून घेतला. मस्त असं पाच मिनटं झाकण ठेवलं. त्याच्यानंतर हे पहा आपली भोपळ्याची भाजी सुंदर अशी तयार झाली. मग वरतून काय थोडीशी चवीपुरती कोथिंबीर घातली आणि छान असा उंच डबा पटपट भरला आणि चालले. आजचा दिवस माझा भोपळ्याच्या पासून पासून सुरुवात झाला. मस्त असा यांना डबा भरून दिला आणि मी माझ्या कामाला सुरुवात केली. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने नक्कीच भोपळ्याची भाजी ट्राय करून पहा, खूप सुंदर लागते. आणि कोणाकोणाला लाल भोपळ्याची भाजी आवडते ते सुद्धा कमेंट करून सांगा. छान अशी भोपळ्याची भाजी, मस्त अशी गरम गरम चपाती, एकच नंबर, वा वा, एक नंबर असा मेनू होता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तोपर्यंत आपण घेऊया इकडं पटापट अशा चपात्या करून मस्त अशा छोटे छोटे फुलके, छान आपले फुलके तयार आहेत. तिकडं मस्त अशी भोपळ्याची भाजी देखील झालेली आहे. तर चला आजच्यापुरतं एवढंच, तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढं पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.